नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, आज दिवाळी पाडवा, तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा पाडव्याच्या. चला, सकाळची वेळ आहे, मी चहा ठेवलेला आहे, चहा चालू आहे सध्या. प्रसन्न वातावरण आहे आज. चहाला चांगली उकळी आलेली आहे. नंतर दूध टाकलं मी त्यामध्ये. चहा झाल्यानंतर ही भाजीची सगळी तयारी करून घेतली मी. शिरीचे दोडके आणलेले होते, ते कापून घेतले. थोडी डाळ भिजत घातली मुगाची आणि सगळं हे हा मसाला सगळा तयार केला. काय काय टाकायचं आहे. भाजी साध्याच पद्धतीची आहे. हे पहा, इथं कढई ठेवली तेलाची, त्यामध्ये जिरं मोहरी टाकली. तेल तापलं चांगलं, तेल तापल्यावरती मोहरी टाकली, जिरं टाकलं अर्धा चमचा. नंतर लसूण टाकला, बारीक चिरून घेतला लसूण. साधीच साध्या पद्धतीचीच आहे ही भाजी. भाजी काय करायची, सकाळची डब्याला भाजी काय द्यायची हा प्रश्न होता, म्हणून मग शिरीच्या दोडक्याची भाजी केली मी. लसूण टाकला, कांदा बारीक चिरलेला होता तोही टाकला. कांदा चांगला परतल्यावरती कढीपत्ता टाकला. कांदा झाला सग चांगला तेलामध्ये, मग धना पावडर टाकली मी अर्धा चमचा, हळद टाकली, लाल मिरची पावडर टाकली, आणखी मसाला टाकला, गोडा मसाला. आणि हे बारीक चिरलेले दोडके ते टाकले फोडणीमध्ये, परतून घेतले व्यवस्थित.
नंतर डाळ टाकली होती मी वरून, तो व्हिडिओ नाही घेतला गेला बरोबर. आणि थोडंसं पाणी सोडलं त्यामध्ये शिजण्यासाठी, थोडंसं सोडलं अर्धा ग्लासभर. भाजी चांगली छान शिजली ही. हे बघा, अशा प्रकारे भाजी तयार झाली आपली. साधी सिंपल भाजी केली ही मी, पण खायला छान लागते. मुगाची डाळ टाकलेली होती त्यामध्ये, दूध ठेवलेलं होतं,
शुभम
दूध आणलेलं होतं, मग दूध तापवून घेतलं मी.
काय करते पण ते?
तिथेच पोळ्या पण करून घेतल्या दूध तापल्यानंतर.
पोरी पोरी
इथे जेवणं झाले व हा माझा भाचा आलेला होता, त्यांचे जेवणं वगैरे झालेले झाल्यानंतर मग मी त्याला ओवाळलं.
हरभरे म्हटलं कोणता लेडीजचा
तो पूजाला घ्यायला आलता, मलाही घ्यायला आलता, पण मी जाणार नव्हते, मी दुसऱ्या दिवशी जाणार
सुमितच बाहेर पडला पाहिजे. खाण्यावर लक्ष दे.
हे झालं सलवार
होती भाऊबीजेच्या दिवशी.
आता वाढवता.
ती या माझ्या भाच्याबरोबर
आवडे.
अजून गेला
तिला पाठवून दिलं तिच्या भावाबरोबर.
टाक
इकडे घेतला ना सेंटर खेच नाही.
त्याला जायचं होतं दुसऱ्या दिवशी, तो थांबणार नव्हता,
घेतले फोटो.
मी पडलं पाहिजे दोन.
म्हणून मग मी ओवाळलं त्याला घरी म घरीच.
ते दाखव पूजा नारळ.
आमच्या इकडे भाच्यालाही ओवाळत असतात.
हा.
हे बाय, पैसे बिशे काहीच नको देऊ, काहीच
अरे
पैसे देत होता
काहीच नाही.
नाही मान होतो.
तो, ओवाळणी टाकत होता,
नाही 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 नाही,
अरे नाही काय
पण मी काही टाकू नाही दिली त्याला.
दहा एक रुपये दे, दहा एक रुपये टाक. जा.
नाही असं कसं रे?
तरी मग त्याने शंभर रुपये काढले, ताट सुनं नाही जाऊ म्हणून.
मान
जिथं आहे ना अं, भांडायचा अधिकार, तिथं तुमच्यावर नाही एवढा अजून
पद्धत आहे ही आमच्याकडची.
हा, तो अधिकार आता उद्या येणार, त्याच्यासाठी चालली ना उद्या.
आहे ना तो अधिकार.
त्याच्या ते म्हणते आई पन्नास रुपये.
नंतर दिवाळी पाडवा पूजाला जायचं होतं,
पूजा परत एकदा लाव. हां, थोडी मिस्टेक झाली ती.
फक्त तिथं बोट लावतो बस.
त्यांचा पहिलाच पाडवा होता.
बरोबर माझा नाही विषय.
तिला म्हटलं मी साडी नेस म्हणून चांगली, पण ती म्हणाली राहू द्या आता ड्रेसवरतीच.
अक्षद थोडंसं दोन तीन. हां हां, ओ
ह्या अशा प्रकारे तिनं ओवाळलं.
बर्फी खाऊ. हं.
पाया पड.
नाही, ते ते
दिवाळी पाडवा आहे ना, आम्ही नाही केला साजरा, तुम्ही तर करत जा निदान. गिफ्ट आणजो रे तिला काहीतरी.
नमस्कार केला आणखीन.
हो हो बरं काय शुभम.
थोडीशा गमती चालू होत्या. मग सर्वजण निघाले. मी पण तिचं सामान घेऊन खाली उतरली.
जाऊ खाली खाल्ल्या.
आमच्या दोघींचं माहेर एक असल्या कारणाने तिला अगोदर पाठवलं, मग मी दुसऱ्या दिवशी गेली भाऊबीजेच्या दिवशी. एकाच वेळी सगळ्यांचं निघणं होत नाही, घरी पण पाहावं लागतं. बघा अशा प्रकारे निघाली ती माहेराला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. धन्यवाद. Bye bye.
नाही तर मग काढून घे.
ती आर्टिस्ट होती ना सुद्धा मी फराळ फराळाचं पुढे घेते.
बांधून
मी बांधल्या जाईल.
बांधल्या.
पण पाय बांधून टेन्शन नाही राहणार.
हम्म.
गाईला बोलू का ते इकडे? अरे दोन तीन आहेत चांगल्या.
थांब.